Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. धागा विणूया श्री प्रभू रामचंद्रांसाठी. परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरिजी महाराज यांच्या शुभाशीर्वादासह बावीस जानेवारी रोजी श्रीरामांचं मूर्ती प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. यानिमित्त भावना ऋषी पेठेतील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात शुक्रवारी धागा विणूया श्री प्रभू रामचंद्रांसाठी हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. भावना ऋषी पेठ गीतानगर येथील पंचमुखी हनुमान देवस्थान येथे दोन हातमागावर साचे लावून सर्व भक्तगणांना प्रभू श्रीरामांच्या वस्त्र विणण्याचं सौभाग्य प्राप्त करून दिलंय. हे पुण्यकार्य पाच जानेवारी ते चौदा जानेवारी पर्यंत रोज सकाळी आठ ते सायंकाळी आठ पर्यंत सर्व भक्तगणांसाठी खुले राहील, अशी माहिती कार्यक्रम प्रमुख अंबादास नक्का यांनी दिली. यावेळी हातमाग विणकर दत्तात्रय जल्ला, कृष्णाई रच्चा, भिक्षापती कंदीकटला व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आनंद बिरू, आनंद भंडारी, नरेंद्र गाजुल, दत्तात्रय पोसनगिरी आदी मान्यवर उपस्थित होते.
मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. श्रीराम मंदिर जन्मोत्सव आता जे बावीस तारखेला राम मंदिर स्थापना होणार आहे, त्यासाठी आपण सोलापुरात एक आगळे वेगळे उपक्रम राबवित आहात, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सोलापूरच्या वतीने आपल्या पूर्व भागातील जे वस्त्रोद्योग म्हणून आपण जे पद्मशाली समाजाचे आपण जे विणलं जातं, म्हणजे वस्त्रोद्योग म्हणून जे आपण आपला कामाचं हे केलं जातं, त्या निमित्ताने आपण तर आपल्या पू पूर्व विभागात हा हातमाग विणकर म्हणून आपल्याला सगळं ओळखला जातं. पद्मशाली समाज हा हातमाग विणकर समाज म्हणून ओळखला जातात.
आत्मा विणकर समाज समाज ओळखला जातो.
असाच हा वेगळा विवेकानंद केंद्रातर्फे आपण हा कार्यक्रम उपक्रम. तर याचा मागचा उद्देश असाच आहे की विवेकानंद केंद्रच्या मार्फताने आपण कन्याकुमारी सोलापूरच्या मार्फताने आपण धागा विणूया प्रभू रामचंद्रासाठी हा उपक्रम आपण करतोय. तर बावीस बावीस जानेवारी बावीस जानेवारीला जे राम मंदिराचं आपण राम प्रतिष्ठापन जे होणार आहे त्यासाठी आपला जो हा उपक्रम आहे, हा जो आपण जे धागा विणतो ते श्री प्रभू रामचंद्रासाठी प्रभू रामचंद्राच्या चरणी आपण अर्पण करणार आहोत. परमपूज्य श्री स्वामी श्री गोविंद देवगिरी महाराज यांना आपण भेटून प्रत्यक्ष आपण त्यांच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने आपण तो हा स्वामीजींना आपण अर्पण करणार. स्वामीजी आपल्याला तो राम मंदिर येथे अर्पण करणार आहे.
खरंच सर, आपला खूपच छान आणि कौतुकास्पद कार्यक्रम चाललेला आहे. आपल्या सर्व भक्तगणांचे आपल्याला उदंड प्रतिसाद लाभू दे व आपल्याला प्रभू श्रीरामचंद्राचे सुद्धा आशीर्वासन आशीर्वाद लाभे या शुभ संकल्पाने आपली रजा घेतो.
आम्ही जय
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय.
अजून आम्ही आपण आपल्या चॅनल आवाहन करू इच्छितो की जे सोलापूरचे जे नागरिक आहेत, भक्तगण आहेत, राम भक्तगण आहेत, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा अशी मी आपल्याला विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सोलापूरकडून विनंती करतो.
किती दिवस आहे? पाच जानेवारी ते
पाच जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत आणि सकाळी आठ ते संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत हा उपक्रम असणार आहे.
नव्या कॅलेंडर वर्षातील नव्या संकल्पना दोन हजार चोवीस या आर्थिक नव्या वर्षात आपल्या मनातील आशा आकांक्षासह इच्छित मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. तसेच सोलापूरच्या मीडिया क्षेत्रात गेल्या चार वर्षात सर्वसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवलेले सोलापूरचे सर्वात आवडतं JanadarpanNews चॅनेलच्या पाचव्या वर्धापन दिनास तसेच दोन हजार चोवीस या नव्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सीताराम महांकाळ, अध्यक्ष, जय माता दी अशोक चौक नवरात्र महोत्सव मंडळ, अशोक चौक, सोलापूर. सल्लागार, एक्साइज कन्सल्टंट.